रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे. खास लग्न बस्ता व आहेरासाठी होलसेलपेक्षाही कमी किमतीत संपूर्ण कुटुंबाची खरेदी. कांजीवरम, बनारसी, जुल्ला बेंगलोर सिल्क, मदुराई सिल्क, कलकत्ता कॉटन फुल व्हरायटीत उपलब्ध. सूट व इंडो शेरवानी, हळदीसाठी कुर्ता, सफारी, ब्रँडेड शर्ट, पॅन्टचे खास कलेक्शन. असंख्य व्हरायटीसह एक्कावन्न टक्क्यांपर्यंत भरघोस डिस्काउंट. जादा झालेला माल परत घेऊन पैसे परत. त्वरा करा, आजच भेट द्या रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे.
सांगली लोकसभा मतदारसंघाच्या जागेवरून महाविकास आघाडीत शिवसेना आणि काँग्रेसमधील वाद दिल्लीतील बैठकीतही कायम राहिलाय. काँग्रेस शिवसेना नेत्यांनी जागा आपल्यालाच मिळावी यावर हक्क सांगितला. दोघांनीही विषय ताणल्याने चर्चेमध्ये खडाजंगी झाली. मात्र सांगलीचा विषय संपला असं सांगत सेनेने मैत्रीपूर्ण लढतीला ठाम विरोध दर्शवला. त्यामुळे तीन एप्रिलला महाविकास आघाडीची एकत्रित उमेदवारांची यादी जाहीर केली जाणार आहे. त्यामध्ये सांगलीची घोषणा होईल अशी शक्यता व्यक्त केली जाते. दिल्लीत महाविकास आघाडीच्या नेत्यांची बैठक झाली. त्यामध्ये सांगली लोकसभेचा विषय पुन्हा गाजला. काँग्रेसचे अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे, शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे आणि राष्ट्रवादीचे अध्यक्ष शरद पवार यांच्या उपस्थितीत महाविकास आघाडीच्या जागांबाबत सविस्तर चर्चा झाली. सांगली लोकसभेच्या जागेसाठी काँग्रेस आग्रही असताना सेनेने परस्पर उमेदवार जाहीर केल्याने काँग्रेस सेना यांच्यातील वाद विकोपाला पोहोचलाय. दिल्ली दरबारी सुद्धा सांगलीचा वाद मिटला नाही. सांगलीबाबत काँग्रेस व शिवसेना नेत्यांमध्ये काही वेळ चर्चा झाली. मात्र दोन्ही बाजूंनी सांगलीवर आपलाच हक्क सांगण्यात आला. या बैठकीत काँग्रेसच्या वतीने पक्षाचे अध्यक्ष खरगे यांनी सांगलीच्या जागेबाबत आग्रह धरला. मात्र शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनीही सांगली सोडण्याबाबत असमर्थता दर्शवली. सांगलीचा विषय संपलेला आहे, तिथे मैत्रीपूर्ण लढतीला ठाम विरोध असल्याचं ठाकरे यांनी स्पष्ट बजावलं. इतरही काही मुद्द्यांवर चर्चा झाली, मात्र मार्ग निघू शकला नाही. त्यामुळे दिल्लीतील बैठकीतही सांगलीच्या जागेचा तिढा कायम राहिल्याचं स्पष्ट झालंय. तासगाव तालुक्यातील मांजर्डे येथील दत्तनगर परिसरातील रस्त्यालगत असलेल्या पत्र्याच्या शेडमध्ये अंदाजे आठ लाख इतक्या किमतीचे एम डी ड्रग्ज बनवण्यासाठी लागणारा कच्चा माल मांजर्डे येथून तासगाव पोलीस आणि स्थानिक गुन्हे अन्वेषण विभाग सांगली यांच्या संयुक्त कारवाईने या प्रकरणाचा पर्दाफाश करण्यात आलाय. यावेळी आठ लाखाचा कच्चा माल जप्त करण्यात आलाय. इरळी येथे टाकण्यात आलेल्या धाडीत सापडलेल्या आरोपीचे नातेवाईक असल्याचं समजल्याने पोलिसांना शंका होती. तो धागा पकडत आज धाड टाकली असता कच्चा माल सापडून आलाय. यावेळी पोलिसांनी कमालीची गुप्तता पाळत माध्यमांना घटनास्थळी येण्यास काही काळ मज्जाव करण्यात आला. स्थानिक गुन्हे अन्वेषण विभाग आणि तासगाव पोलीस यांना मिळालेल्या माहितीनुसार आज सकाळी मांजर्डे येथील बाळासो मोहिते यांच्या शेतात असलेल्या घरावर छापा टाकून क्लोरोफॉर्म आणि ॲसिड असलेले बॅलर मिळून आले. यामध्ये क्लोरोफॉर्मचे पंधरा बॅलर आणि ॲसिडचे बारा कॅन सापडलेत. यात साडेसात लाख किमतीचे क्लोरोफॉर्म मिळाले असता ॲसिड अठ्ठेचाळीस हजाराचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला आहे. एम डी ड्रग्ज बनवण्याचा कच्चा माल हा मांजर्डे येथून इरळी येथील कारखान्यात पाठवला जात असे आणि इरळी येथे हा एम डी ड्रग्ज बनवले जात असे अशी माहिती घटनास्थळावरून मिळाली आहे.
पाटणे प्लॉट येथे राहणाऱ्या तरुणाचे तीन लाखांच्या खंडणीसाठी अपहरण करून विविध ठिकाणी त्याला घेऊन जात बेदम मारहाण केल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आलाय. अपहरणाच्या घटनेची माहिती मिळताच सांगली शहर पोलिसांनी तातडीने तपासाची चक्रे फिरवत दोघा संशयितांना तातडीने जेरबंद केले. सूरज बाळासाहेब पाटील असं सुटका केलेल्या तरुणाचं नाव आहे. या प्रकरणी निलेश बाळासाहेब गलिंद्रे आणि मनोज मोहनसिंग दुबे अशी अटक केलेल्यांची नावे आहेत. अपहरण झालेला तरुण सूरज पाटील हा आपल्या कुटुंबियांसोबत शहरातील पाटणे प्लॉट येथे राहतो. संशयित गालिंदे आणि दुबे यांनी शनिवारी दुपारी एक वाजण्याच्या सुमारास स्विफ्ट कारमधून तीन लाख रुपयांच्या खंडणीसाठी अपहरण करत पहिल्यांदा मिरज तालुक्यातील भोसे येथे घेऊन गेले. त्या ठिकाणी सूरज पाटील यांचे कपडे काढून त्याला बेदम मारहाण केली. दुबे याने त्याच्या फोनवरून सूरज पाटील यांचे मित्र विनायक आंबी यांना व्हिडिओ कॉल करून नग्न अवस्थेत पाटील याला बसवल्याचं दाखवलं आणि तो जिवंत पाहिजे असेल तर तीन लाख रुपये टाक अशी धमकी दिली. या घटनेची माहिती मिळताच सांगली शहर पोलिसांनी तातडीने तपासाची सूत्रे फिरवली. गुन्ह्यातील संशयितांची माहिती घेत असता सदरच्या गुन्ह्यातील संशयित हे मिरजकडून सांगलीकडे येत असल्याची माहिती मिळाली. यानंतर पोलिसांनी तातडीने विश्रामबाग येथे सापळा रचून दोघांना जेरबंद करत तरुणाची सुटका केली. मागील काही दिवसांपासून कडक उन्हाळ्याला सामोरं जावं लागत असतानाच दुपारी कवठेपिरान समडोळी परिसरात अवकाळी पावसाने हजेरी लावली. यामुळे काहीसा उकाडा कमी झालाय, परंतु जिल्ह्याच्या अन्य भागात कुठेही पाऊस झाला नाही. सांगली शहरासह जिल्ह्याचा पारा मागील सहा दिवसांपासून अडतीस ते एकोणचाळीस अंशाच्या दरम्यान आहे. त्यातच तीन दिवसांपूर्वी सांगली शहराचं कमाल तापमान चाळीस अंश नोंदलं होतं. हे या नवीन वर्षातील उच्चांकी तापमान ठरलं होतं. त्यातच सततचा पारा वाढत असल्याने दुपारच्या सुमारास कडक उन्हाचा सामना करावा लागतोय. तसेच उकाड्याने हैराण होण्याची वेळ आली आहे. असं असतानाच रविवारी सायंकाळी तीनच्या सुमारास कवठेपिरान आणि समडोळी परिसरासह काही भागात अवकाळी पाऊस झाला. जवळपास वीस मिनिटे पावसाच्या सरी कोसळल्या. भर दुपारी पाऊस सुरू झाल्याने रस्त्यावरील वर्दळही कमी झाली. या पावसामुळे हवेत गारवा निर्माण झाला होता. परिणामी उकाडा कमी प्रमाणात झालेला आहे. यामुळे या परिसरातील नागरिकांना थोडासा दिलासा मिळाला आहे. जिल्ह्याच्या अन्य काही भागात मात्र अवकाळी पावसाने हुलकावणी दिली. मिरजेतील जगप्रसिद्ध असलेल्या सतार आणि तानपुरा या वाद्यांना पारंपरिकता आणि विशिष्ट गुणवत्ता प्राप्त आहे. त्यामुळे मिरजेतील सतार आणि तानपुरा हे जगप्रसिद्ध आहेत. मिरजेच्या मिरज म्युझिकल इन्स्ट्रुमेंट क्लस्टर या संस्थेचं सतार तसेच सोलटून म्युझिकल इन्स्ट्रुमेंट प्रोड्युसर कंपनी या संस्थेला तानपुरा या वाद्याला जी आय मानांकन मिळाल्याने मिरजेच्या वैभवात मानाचा तुरा खोवला गेलाय. सतार आणि तानपुरा या वाद्यांना जी आय मानांकन मिळाल्याने हे वाद्य मिरज सोडून इतर कोणीही सतार आणि तानपुरा याची नकल करू नये आणि इतर ठिकाणी वाद्य मिरज या नावाने विकला येणार नाही. या भागातील कलाकार उत्पादकांना आर्थिक वाढीसाठी प्रोत्साहन म्हणून देण्यात येईल. राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय ओळख मिळणार आहे.
आटपाडी तालुक्यातील दिघंची येथे बंद घर फोडून घरफोडी करणाऱ्या रेकॉर्डवरील संशयिताच्या मुसक्या आवळल्या. मिरज ते अंकली मार्गावर स्थानिक गुन्हे अन्वेषणच्या पथकाने ही कारवाई केली आहे. जितेंद्र उर्फ जित्या दगडू काळे असं अटक केलेल्या सराईताचं नाव आहे. काळे याच्याकडून घरफोडीतील अडीच लाख रुपयांचे दागिने पोलिसांनी हस्तगत केलेत. स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाचे एक पथक शहरात पेट्रोलिंग करत होतं. यावेळी पथकातील सहाय्यक पोलीस निरीक्षक सिकंदर वर्धन यांना माहिती मिळाली की संशयित काळे हा घरफोडीमधील चोरीचे दागिने विक्री करण्यासाठी मिरज ते अंकली या मार्गावरील मंगल काळे यांच्या घराजवळ आल्याची माहिती मिळाली. मिळालेल्या माहितीप्रमाणे पथकातील कर्मचाऱ्यांनी तातडीने त्या ठिकाणी सापळा रचून संशयित जितेंद्र काळे याला जेरबंद केलं. त्याची तपासणी केली असता त्याच्याजवळ दागिने आढळले. या दागिन्यांबाबत चौकशी केली असता त्याने सांगितले की सं संशयित काळे आणि त्याचा साथीदार महेश माचीस पवार यांनी दिघंची घनचक्रमळा परिसरातील विश्वनाथ चव्हाण यांच्या घरात चोरी केल्याची कबुली दिली. यानंतर काळे याच्याकडून अडीच लाखाचे दागिने जप्त करण्यात आले. काळे हा रेकॉर्डवरील गुन्हेगार असून आटपाडी तासगाव पोलिसात त्याच्यावर गुन्हा दाखल आहे. आटपाडी तालुक्यात मोठ्या प्रमाणात वनक्षेत्र अस्तित्वात आहे. या वनक्षेत्रात चुकीच्या पद्धतीने कामे राबवली जात असून मुद्रा आणि जलसंधारण या कामासाठी जिल्हा नियोजनमधून निधी मंजूर झालाय. त्याचा प्रशासकीय आदेश चौदा मार्च दोन हजार चोवीस रोजी निघाला आणि दोन दिवसात आचारसंहिता लागू झाली. मग टेंडर प्रक्रिया कधी, केव्हा आणि कुठे प्रसिद्ध झाली? संबंधित ठेकेदाराला वर्क ऑर्डर देऊन काम सुरू झाले. प्रशासकीय मान्यतेच्या पहिल्याच तुम्ही संबंधित ठेकेदाराला वर्क ऑर्डर कशी दिली, असा प्रश्न उपस्थित करत शिवसेनेच्या वतीने आंदोलनाचा इशारा दिलाय. अधिकाऱ्यांच्या म्हणण्यानुसार वरिष्ठांनी सांगितलंय, मग प्रशासकीय मान्यता मिळाल्यानंतर टेंडरच्या प्रक्रियेसाठी पेपर नोटीस काढून कमीत कमी सात दिवसांची मुदत असते. मग तुम्ही संबंधित ठेकेदाराला वर्क ऑर्डर कशी तयार करून दिली, असा सवाल युवा सेना तालुका प्रमुख मनोज नांगरे आणि महादेव जुगदर यांनी विचारले असता वनक्षेत्रपाल अशोक खाडे म्हणाले, टेंडर प्रक्रियेतले मला काही माहीत नाही, अशी उडवाउडवीची उत्तरे दिली. मुद्रा आणि जलसंधारणाची अनेक कामे बोगसरित्या केली जात आहेत. जुन्या कामांना नवीन मुलामा देऊन वनपाल अस्मिता पाटील यांनी ठेकेदारांशी संगनमत करून शासनाच्या निधीचा गैरवापर सुरू केला असल्याचा आरोप यावेळी शिवसैनिकांनी केलाय.